नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण असे व्हिडिओ बनवले आहे की अशा कोणत्या कंपन्या आहे ज्यामध्ये FIIs आणि DIIs दोन्ही इन्व्हेस्टर्सने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. परंतु मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा जबरदस्त 10 कंपन्या बघणार आहोत ज्यामध्ये FIIs म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आणि DIIs म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स या दोन्हीने पण या 10 कंपन्यामध्ये आपली हिस्सेदारी कमी केली आहे. आणि मित्रांनो, या 10ही कंपन्याचे मार्केट कॅपिटलायझेशन 10,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिल्या कंपनीचे नाव आहे ITD Cementation India Limited. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे 67.46%, FIIsचे होल्डिंग आहे 9.21%, DIIsचे होल्डिंग आहे 0.79% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 22.55%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये FIIsने आपली हिस्सेदारी कमी केली आहे 13.95%ने 9.21%. तसेच DIIsने सुद्धा आपली हिस्सेदारी कंपनीमध्ये कमी केली आहे 6.14%ने 0.79%. आणि मित्रांनो, या कंपनीला अडानी ग्रुपने खरेदी केले आहे. आणि मित्रांनो, ही जी कंपनी दिसत आहे रेन्यू एक्झिम DMCC ही अडानी ग्रुपची कंपनी आहे आणि अडानी ग्रुपने या कंपनीच्या थ्रू ITD Cementation India लिमिटेडमध्ये मेजॉरिटी हिस्सेदारी खरेदी केली आहे. चला आता बोलूया कोहन्स लाईफ सायन्सेस लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून 2025नुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 66.41%, FIIsची होल्डिंग आहे 7.23%, DIIsची होल्डिंग आहे 11.40% आणि कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 14.95%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये FIIsने आपली हिस्सेदारी कमी केली आहे 11.05%ने 7.23%. तसेच DIIsने सुद्धा आपली हिस्सेदारी या कंपनीमध्ये कमी केली आहे 16.60%ने 11.40%. चला आता बोलूया खजारिया सिरेमिक्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 47.49%, FIIsची होल्डिंग आहे 12.55%, DIIsची होल्डिंग आहे 27.39% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 12.57% आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये FIIsने आपली हिस्सेदारी कमी केली आहे 15.79%ने 12.55%. तसेच DIIsने सुद्धा आपली हिस्सेदारी कंपनीमध्ये कमी केली आहे 27.68%ने 27.39%. चला आता बोलूया अनंतराज लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे 60.12%, FIIsची होल्डिंग आहे 10.62%, DIIsची होल्डिंग आहे 6.22% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 23.04% आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये FIIsने आपली हिस्सेदारी कमी केली आहे 12.88%ने 10.62%. तसेच DIIsने सुद्धा आपली हिस्सेदारी कंपनीमध्ये कमी केली आहे 6.57%ने 6.22%. चला आता बोलूया टिटागड रेल सिस्टम्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 40.46%, FIIsची होल्डिंग आहे 9.49%, DIIsची होल्डिंग आहे 11.67% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 38.35% आणि या कंपनीमध्ये FIIsने आपली हिस्सेदारी कमी केली आहे 11.63%ने 9.49%. तसेच DIIsने सुद्धा आपली हिस्सेदारी कंपनीमध्ये कमी केली आहे 13.40%ने 11.67%. चला आता बोलूया आयनॉक्स वाइंड लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 44.18%, FIIsची होल्डिंग आहे 13.78%, DIIsची होल्डिंग आहे 9.12% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 32.93% आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये FIIsने आपली हिस्सेदारी कमी केली आहे 15.68%ने 13.78% आणि DIIsने सुद्धा आपली हिस्सेदारी कंपनीमध्ये कमी केली आहे 9.44%ने 9.12%. चला आता बोलूया अमरा राजा एनर्जी अँड मोबिलिटी लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 32.86%, FIIsची होल्डिंग आहे 19.39%, DIIsची होल्डिंग आहे 14% आणि कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 33.76% आणि या कंपनीमध्ये FIIsने आपली हिस्सेदारी कमी केली आहे 20.71%ने 19.39%. तसेच DIIsने सुद्धा आपली हिस्सेदारी कंपनीमध्ये कमी केली आहे 14.59%ने 14%. चला, आता बोलूया नेटवेब टेक्नॉलॉजीज इंडिया लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 71.03%, FIIsची होल्डिंग आहे 9.54%, DIIsची होल्डिंग आहे 4.23% आणि कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 15.20% आणि या कंपनीमध्ये FIIsने आपली हिस्सेदारी कमी केली आहे 10.67%ने 9.54% आणि DIIsने सुद्धा आपली हिस्सेदारी या कंपनीमध्ये कमी केली आहे 5.34%ने 4.23%. चला, आता बोलूया स्वॅन एनर्जी लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून 2025नुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 53.96%, FIIsची होल्डिंग आहे 9.36%, DIIsची होल्डिंग आहे 13.22% आणि कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 23.45% आणि या कंपनीमध्ये FIIsने आपली हिस्सेदारी कमी केली आहे 10.25%ने 9.36% आणि DIIsने सुद्धा आपली हिस्सेदारी कंपनीमध्ये कमी केली आहे 13.24%ने 13.22%. चला, आता बोलूया वोल्ट ॲम्प ट्रान्सफॉर्मर्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 37.80%, FIIsची होल्डिंग आहे 23.23%, DIIsची होल्डिंग आहे 23.41% आणि कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 15.49% आणि या कंपनीमध्ये FIIsने आपली हिस्सेदारी कमी केली आहे 29.91%ने 23.91%ने 23.23%. तसेच DIIsने सुद्धा आपली हिस्सेदारी कंपनीमध्ये कमी केली आहे 23.53%ने 23.41%. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा जबरदस्त 10 कंपन्या बघितल्या आहे, ज्यामध्ये दोन ही इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स म्हणजे FIIs आणि DIIs दोन्हीने पण आपली हिस्सेदारी कमी केली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.